अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींच्या प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ बघा आपला आहे siddha kunjika stotram. आज आहे पौर्णिमा, म्हणून मला असं वाटलं की आजची सेवा ही खूप सुंदर असावी, सगळ्यांसाठी उपयुक्त अशी असावी. बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो की बघा ड्युटी आहे, जॉब आहे आणि लहान मुलं असल्यामुळे आपल्याला कुलदेवीची सेवा जी असते ती करता येत नाही किंवा मग आपल्याला Durga saptashati पाठ करायला जमत नाही. तर siddha kunjika stotram जे आहे ते आपण जर पठण केलं, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं अनुष्ठान जर आपल्या घरामध्ये केलं तर त्याचे अगणित असे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहत असतो आणि हा प्रत्येकाचा छोटा का असेना अनुभव येत असतो. मला सुद्धा माझे 2 मंगळवार झालेत आणि त्या 2 मंगळवार म्हणजे मी ठरवलेलं आहे, असं काही अनुष्ठान नाहीये की मला करायचे आहेत की एवढेच मंगळवार करायचे. फक्त माझ्याकडून सेवा घडत नाही म्हणून मी एक प्रयत्न करते की दर मंगळवारी माझ्याकडून अनुष्ठान सारखेच म्हणजे आपली सेवाच कुलदेवीची होत असते, जेणेकरून दररोज न करता दर मंगळवारी मी ठरवलेलं आहे की मला करायची आहे. पहिल्या मंगळवारी एक सुंदर असा अनुभव आला, नक्कीच पुढे मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला सांगेल, तुमच्याकडनं कुलदेवीची सेवा घडत नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं अनुष्ठान आपण आपल्या घरात करू शकतो. आता ते कशा पद्धतीने करावं, संकल्प करावा का, किंवा आपण करत असताना आपल्याकडनं काही चुका झाल्या तर, किंवा आपल्याला वाचन येत नाही, बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो बघा, संस्कृतमध्ये आहे ताई आणि मला वाचायला येत नाही तर मी काय करू. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की आपल्याला जर संस्कृतमध्ये ज्या म्हणजे स्तोत्र असतात किंवा कुठलेही बघा, आता Venkatesh stotra झालं किंवा siddha kunjika stotram झालं, हे जे असतात हे आपल्याला जमत नाही तर सर्वप्रथम तुम्ही युट्यूबला लावून द्या. युट्यूबला लावल्यानंतर काही कालांतराने बघा आपण स्वतः ते ऐकायला सुरुवात करा. तुम्ही 8 दिवस पूर्ण ऐका व्यवस्थित. ऐकून घेतल्यानंतर तुम्हाला जे उच्चार असतात ते आपोआप तोंडात येत असतात शब्द आपले, आणि आपल्याला अगदी सरळपणे आपण ते वाचन करत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, कुठलीही सेवा करत असताना जी संस्कृतमध्ये आहे अगदी ती तुम्हाला जमत नाही वाचन करायला, तर या पद्धतीने तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला जमेल. कारण मी सुद्धा संस्कृत शिकलेली नव्हती, माझा सुद्धा मराठीच विषय होता आणि म्हणून मी तुम्हाला सांगेल की हळूहळू करून आपल्याला हे शब्द तोंडात येत असतात. ठीक आहे, त्यामुळे युट्यूबला सुरुवात करा तुम्ही ऐकायला आणि नंतर तुम्ही सुरुवात करू शकतात या पद्धतीने. कारण जे आपण अनुष्ठान करत असतो किंवा आपण जी काही सेवा करत असतो त्यामध्ये काही सेवा अशा असतात की त्यामध्ये उच्चार जे असतात ते आपले चुकीचे व्हायला नको. आता आपण जाणून बुजून उच्चार हे चुकीचे करत नसतो. समजा जसं Venkatesh stotra, त्याचं अनुष्ठान करत असताना, Venkatesh स्तोत्राचं अनुष्ठान करत असताना चुकीचे शब्द यायला नको, उच्चार हे स्पष्ट हवेत. त्या प्रकारे siddha kunjika स्तोत्राचं आपण जेव्हा वाचन किंवा पठण करत असतो तेव्हा आपल्या तोंडून चुकीचे उच्चार निघायला नको, याची आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची असते. त्यासाठीच आपल्याला आधी सुरुवातीला युट्यूबला आपण बघावं की असेल तर दररोज आपण ऐकण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या मुखामध्ये, आपल्या तोंडामध्ये ते शब्द इझिली म्हणजे येत असतील. ठीक आहे, या पद्धतीने ते स्तोत्र म्हटल्यानंतर आपल्याला तिघीही कुलदेवता ज्या असतात, आपल्या ज्या कुलदेवी असतात त्यांचा कृपा आशीर्वाद मिळत असतो. म्हणजे माता सरस्वती, माता लक्ष्मी आणि माता काली. तर चामुंडा देवीचं हे स्तोत्र आहे. चामुंडा देवीचं स्तोत्र का म्हणत आहे, कारण त्यामध्ये जे siddha kunjika stotram आहे त्यामध्ये आहे एक एक बीज मंत्र आलेले आहेत जे आपण युट्यूबला नाही बोलू शकत असे. त्यामुळे तुम्हाला सांगेल या जे बीज मंत्र आहेत त्यांचा एवढा प्रभाव होत असतो आपल्यावरती. तुम्हाला पहिल्या मंगळवारी जर तुम्ही मनापासून सेवा केली किंवा आपण कुठल्याही पौर्णिमेला घेऊ शकतो, तुम्ही संकल्प करा अथवा नका करा, पण दर मंगळवारी किंवा दर पौर्णिमेला, तुम्हाला मंगळवारी नाही जमत ताई, मला होत नाही, तर तुम्ही दर पौर्णिमेला सुद्धा करू शकता. महिन्यातून एक वेळ असं काढा आपल्या कुलदेवीसाठी की तुम्हाला दररोज सेवा करायला नाही जमत तर दर पौर्णिमेला Durga saptashati पाठ करायला नाही जमत, वेळ नाही एवढा, तर siddha kunjika stotram तुम्हाला सांगेल ते पठण करायला सुरुवात करा, अगदी मनापासून करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी 100% तुम्हाला सांगते. आणि आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडत असते. तर siddha kunjika स्तोत्राचं आपण अनुष्ठान करत असतो तेव्हा कसं करावं, काय करावं बघा. siddha kunjika stotram हे आपण जेव्हा म्हणत असतो हे स्वतः सिद्ध असतं. कुंजिका, कुंजी म्हणजे काय, कुंजी या शब्दाचा अर्थ म्हणजे चाबी. आपल्या जे काही दुःख असतील, जे काही असेल त्याची चाबी जी असते ती सिद्ध कुंजिका स्तोत्रामध्ये असते. आपला नवार्णव मंत्र जोड त्याला ठेवायची सिद्ध कुंजिका स्तोत्राला आणि आपण करायची. जी अनुष्ठान करत असतो, अनुष्ठान करत असताना तुम्हाला सांगितले खूप सुंदर सुंदर अनुभव येतील. हे तुम्ही स्वतः अनुभवा आणि मला नक्कीच कमेंट्स करून सांगा, कारण याचे अनुभव येतातच येतात. म्हणून तुम्हाला सांगेल एक माळ आपल्याला नवार्णव मंत्राची घ्यायची आहे. सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्ताला हे अनुष्ठान करू शकतात, अगदी दिवसभरात कधीही करू शकतात. फक्त मी सांगेल मी ज्या प्रकारे करत असते, मी आता मंगळवारी करत असते, तर मंगळवारी मी सकाळी देवपूजा झाल्या झाल्या सकाळी मी आधी अनुष्ठान म्हणजेच 11 वेळा मी पठण करत असते. आता siddha kunjika stotram हे तुम्ही किती वेळा पठण करावं, तुम्हाला जमत नाही, सुरुवात म्हणजे आता सुरुवातीला आहेत, नवीन आहेत सेवेमध्ये, तर बघा तुम्हाला जमत नसेल तुम्ही एक वेळा म्हणा तरी चालेल. आधी ऐकायला सुरुवात करा युट्यूबला, तुम्हाला थोडे शब्द जमतील, त्यानंतर तुम्ही आपण एक वेळा पठण केलं अगदी तरी चालेल. कालांतराने तुम्ही 3 वेळा करा, मग 5 वेळा करा, नंतर 11 वेळा करा, तुमची इच्छा. तुमचं काहीतरी म्हणजे खूप प्रॉब्लेम आहे तर त्यासाठी तुम्ही करू शकतात, कारण कुलदेवीचा कृपा आशीर्वाद राहिला जे आपले सगळ्या प्रकारचे जे विघ्न असतात ते टळत असतात. मी 11 वेळा पठण करत असते मंगळवारच्या दिवशी. आपण पठण करत असताना आधी नवार्णव मंत्र आपण घ्यावा, एक माळ जप करा, त्यानंतर 11 वेळा मी पठण करत असते. त्या प्रकारे करू शकतात. अगदी एक वेळा केला नवीन असणार तरी चालेल, तुम्हाला सांगेल परत, किंवा 3 वेळा करा, 5 वेळा करा, या पद्धतीने करा. मंगळवारीच करा असा काही नियम नाही मी करते म्हणून. तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी किंवा दर महिन्याच्या दुर्गाष्टमी येत असते बघा, एक दुर्गाष्टमी येते एका महिन्याला, तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी करा. नाहीच तुम्हाला जमत तर पौर्णिमा म्हणजे बेस्ट आहे. तर पौर्णिमेला म्हणून ही सेवा मी सांगत आहे की दर पौर्णिमेला तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल, अशा पद्धतीने करू शकतात. 11 वेळा तुम्ही पठण करू शकतात किंवा 21 वेळा तुम्ही पठण करू शकता, तुमच्या इच्छेनुसार करा. फक्त एवढं सांगेल, एक वेळा जर आपण 11 वेळा पठण केलं तर दरवेळेस 11 वेळेसच पठण करावं. तुम्ही म्हणाल ह्या वेळेस 21 वेळा केलं, पुढच्या वेळेस मी 11 वेळा, असं करू नका. संकल्प वगैरे करत असणार तर जी संख्या आपली असते त्याच संख्येने आपण करायचं आहे. अगदी सेवा म्हणून जर तुम्ही करत असणार, देवी आईच्या चरणी अर्पण करायची आहे तर ठीक आहे, तर मग तुम्ही 5 वेळा म्हणावं किंवा 9 वेळा म्हणावं, पण अतिउत्तम म्हणजे जास्त फलप्राप्ती तुम्हाला पाहिजे असेल, जास्त विघ्न मोठं असेल किंवा तुम्हाला सेवा करायचीच आहे देवीची म्हणून, तर बघा 11 वेळा पठण केल्यानंतरच तुम्हाला Durga saptashati पाठ केल्याचं फलप्राप्तीही मिळत असते. Durga saptashati पाठ करत असताना आपण मंत्र स्तोत्र जे असतं, किलकम असतं, ते आपण म्हणत असतो, बरोबर. पण अर्गला स्तोत्र असतं, रात्री सुक्तम असतं, तंत्रोक्त सुक्त असतं, हे सुक्तम म्हणून अध्याय पठण करतो. तर आपण हे न करता नुसतं Durga saptashati पाठ न करता siddha kunjika stotram जर 11 वेळा पठण केलं तर त्याची फलप्राप्ती तेवढीच असते. पण Durga saptashati पाठ केल्यानंतर देखील सुद्धा आपल्याला एक वेळा siddha kunjika stotram हे म्हणावंच लागतं, कारण एवढं प्रभावशाली ते स्तोत्र आहे. त्यानंतर आपल्या सभोवताली आपण जेव्हा अनुष्ठान करतो आपल्या सभोवताली एक वलय आपल्या कुलदेवीचं तयार होत असतं, आपलं संरक्षण कुलदेवी ह्या करत असतात. यामध्ये तिघी देवींचा उच्चार येत असतो, म्हणून हे स्तोत्र हे जे पठण करत असतो तर आपले सगळे जे प्रॉब्लेम असतात ते दूर होत असतात. म्हणून तुम्ही हे करू शकता. कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, मुलांचं लग्न जमत नाहीये, नोकरीविषयी असू द्या, कोणतंही असू द्या, हे करू शकतात. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न येईल की ताई अनुष्ठान करत असताना, कारण तारक मंत्राचं अनुष्ठान एक ताई करत होत्या, त्यांचे हात कापत होते. पण तुम्हाला सांगते, ह्या गोष्टी आपल्यासोबत जेव्हा घडत असतात, जेव्हा अनुष्ठान करत असतो किंवा सेवा करत असतो, तेव्हा आपल्यातली नकारात्मकता कुठेतरी असते आणि ती आपल्याला सेवा करू देत नाही. आपले षडरिपू जे असतात ते सेवा करू देत नाही. तुमच्यासोबत जर समजा siddha kunjika stotram करत असताना, अनुष्ठान करत असताना असं काही घडलं, तुम्हाला वाटत आहे खूप नकारात्मकता आहे, उठून जाऊ, आता मला करूच वाटत नाही, असं काही घडतं, बऱ्याच लोकांसोबत घडत असतं. तर तुम्हाला एक म्हणजे उपाय सांगेल मी. 2-2 लवंगा घ्या, 2 लवंग ह्या हातात, 2 लवंग ह्या हातात घ्यायच्या आहेत. त्या आपल्या हातात घेऊन आपण पठण करा. पूर्ण 11 वेळा तुम्ही म्हणत असतात तोपर्यंत त्या लवंग आपल्या हातात ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल, त्या लवंग आपण स्तोत्र म्हटल्यानंतर त्या लवंगा कापूर असेल, कापूर सोबत जाळून टाका आणि ती राख आपल्या घराच्या बाहेर तुम्ही फेकू शकतात किंवा मग फ्लॅश करून द्या तरी चालेल. म्हणजे आपल्यातली नकारात्मकता जी असते ती आपल्यावर हावी होत नाही. आपण स्तोत्र हे पूर्ण पठण करत असतो. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण अनुष्ठान करत असतो त्या दिवशी नॉनव्हेज मांसाहार खायचा नाही, ब्रह्मचर्य ही पाळायची असते, कुणाची निंदा नालस्ती करायची नाही. तो पौर्णिमाचा दिवस असो किंवा मंगळवार असो, या पद्धतीने करावं. शक्य झालं तर तुम्ही आसन जे असतं आपलं स्वच्छ असावं, खाली आपलं देवघर वगैरे असतं तिथे एकांतात झोपण्याचा प्रयत्न करावा, कारण आपण जर अनुष्ठान वगैरे करत असतो यावेळेस आपल्याला देवी आई भगवती आपल्याला भेटायला नक्कीच येत असतात, स्वप्न दृष्टांतही देत असतात. म्हणून हा एक आपला एक प्रयत्न ठेवावा. पहिल्या मंगळवारी खूप सुंदर असं स्वप्न पडलं होतं माझ्या स्वप्नात आलं होतं मला. मोर जे असतात ते दिसले होते, छोटस अगदी मोर दिसलं होतं. नंतर सुवासनी आल्या होत्या, नदी जी असते नदीचा डोंगर, हिरवळ, पूर्ण नदी नाले, खूप सुंदर स्वप्न पडलं होतं मला. असा सुंदर असा दृष्टांत मला आला होता पहिल्या मंगळवारी. म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुम्ही सेवा करत आहेत ना त्याच्यात सातत्य ठेवा, मन लावून करा. कोण काय बोलत आहे, नातेवाईक बोलतायत, हा बोलत आहे, तो बोलत आहे, कुणाकडेही लक्ष देऊ नका. जेव्हा आपण सेवा करत असतो 100% आपल्याला सेवेलाच द्यायचंय आपली सेवा, आणि आपण नक्कीच तुम्हाला हे संकेत मिळत असतात. आणि हे संकेत मिळाले म्हणजे आपण चांगल्या मार्गावर किंवा आपला मार्ग जो आहे तो बरोबर आहे हे लक्षात ठेवा. आपण अध्यात्मामध्ये जात आहोत, व्यवस्थित रस्त्यावर आहोत हे आपल्याला कळत असतं. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त छोटे छोटे नियम जे असतात ते करायचे असतात. जर तुम्ही करत असणार तर संकल्पयुक्त असेल तर वेळ काळ एक ठेवायचा प्रयत्न करा, आसन एक ठेवा आणि या पद्धतीने तुम्ही करू शकता. कुठल्याही कामासाठी आपली एखादं काम होतच नाहीये, खूप प्रयत्न केले काम होतच नाहीये, तर तुम्हाला वाटत आहे कुलदेवीला जाणं होत नाहीये एका वर्षात एक वेळा, किंवा गुरुमाऊली जसं सांगतात की निदान 3 वर्षात तरी एक वेळा जावं, तर तुम्हाला सांगेल या सेवा नक्कीच कुलदेवीच्या आपल्या घरात करा. ओटी भरता आली तर ओटी भरा, जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी करा. नैवेद्य, खिरीचा नैवेद्य दाखवता आला तर तो तुम्ही दाखवू शकतात. त्या प्रकारे तुम्हाला सांगेल ओटी भरायची साधी बघा, साडीची भरा, नाही तर खणा नारळाची नुसती भरली तरी देखील चालेल. घरात ओटी भरा, टाक असेल टाकचा थोडा छोटा अभिषेक आपण करावा नवार्णव मंत्र म्हणून, आणि नंतर पाण्याचा अभिषेक केला अगदी तरी चालेल. कुंकुमार्चन अगदी 11 वेळा आपण देवी आईला व्हावं. या छोट्या छोट्या गोष्टी त्यासोबत करायच्या आहेत. बस काही नाही, छोटीशी सेवा आहे अगदी. तुम्ही एका महिन्यात एक पौर्णिमा येत असते, दर पौर्णिमेला करून बघा तुम्ही या वर्षी काय आहेत आणि पुढच्या वर्षी काय होणार ते तुम्हाला सुद्धा समजणार नाही की आपण कुठे आलो ते. म्हणून फक्त तुम्हाला सांगेल, कुठलीही सेवा करत असताना अडचणी येत असतात, तुम्हाला प्रॉब्लेम येतील, तुमच्या घरात वाद विवाद वाढतील, आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाईल हे लक्षात घ्यावं. तुम्ही सेवा सोडू नका जरी काही प्रॉब्लेम आले तर, आणि या प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात. फक्त छोटे नियम जे असतात ते पाळायचे असतात, परान्न वगैरे घ्यायचं नाही. आपण बसत असताना सिद्ध कुंजिकाचा पाठ करत असताना कपडे हे स्वच्छ असावे, या पद्धतीने करू शकतात. छोटे छोटे नियम करायचे. ज्या दिवशी पाठ करत आहोत त्या दिवशी अगदी तुम्ही मांसाहार करू शकत नाही, दुसऱ्या दिवशी करू शकतात. म्हणजे जर करायचं असेल तर फक्त त्या दिवशी नियम हे तुम्हाला पाळायचे आहेत, या पद्धतीने करू शकतात. आणि नंतर आपलं अनुष्ठान झाल्यानंतर क्षमा प्रार्थना मात्र आपल्याला म्हणायची आहे. बघा, क्षमा प्रार्थना का म्हणावी, तर आपल्याकडून चूक करून, म्हणजे समजा चुकून एखादी वर्ड, एखादी शब्द जर चुकीचा बोलला गेला तर तुम्हाला सांगेल त्याची माफी आपल्याला देवी आई देत असते. बघा, एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. एक मनुष्य बघा एक सुंदर असं सेवा करत असतो, त्याच्या बायकोसाठी तो करत असतो जी सेवा असतो तो सिद्ध कुंजिका स्तोत्राची. आणि एक दिवस सिद्ध कुंजिका स्तोत्राचं आपण अनुष्ठान करत असताना तिची तब्येत खूप बिघडत असते, म्हणजे चांगली न होता बिघडायला लागते, तब्येत खूप खराब होते आणि त्याला खूप संताप येतो. देवी आईला तो बोलतो की मी सेवा एवढी करत आहे तरी देखील का माझ्या बायकोची तब्येत बिघडत आहे, असं म्हणून तो खूप रागराग करतो. आणि मग तेव्हा तो झोपी जातो. झोपल्यानंतर त्याला स्वप्नात देवी आई येत असते आणि देवी आई आल्यानंतर तो जेव्हा स्वप्न दृष्टांत देवी आई देतात त्यांना की काय सांगतात देवी आई, तर तू जेव्हा उच्चार करत असतो किंवा जेव्हा स्तोत्र पठण करत असतो तेव्हा स्तोत्र पठण करत असताना भैरवी रक्षक जो शब्द येत असतो कुंजिकाच्या याच्यात, स्वप्नात दृष्टांत देवी आई देत असते आणि देवी आई स्वप्नात आल्यानंतर त्याला सांगते की भैरवी रक्षक, भैरवी रक्षक हा शब्द जो असतो त्याचा उच्चार चुकत असतो. भैरवी रक्षक न म्हणता भैरवी भक्षक म्हणत असतो, भक्षत म्हणत असतो. त्यामुळे त्याचा जो परिणाम असतो तो उलटा बघायला म्हणजे वाईट बघायला मिळत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल छोटे छोटे जे शब्द असतात, काही स्तोत्र असे असतात त्यांचे उच्चार हे चुकायला नको आणि चुकून आपल्याला काही म्हणजे जमत नाही म्हणून चुकत असतात एखाद शब्द, पण त्यासाठी आपल्याला क्षमा प्रार्थना जी असते ती शेवटी म्हणायचीच असते. जेव्हा आपण ही अनुष्ठान करत असतो तेव्हा क्षमा प्रार्थना नक्कीच शेवटी म्हणा आणि देवी आईला हात जोडून आपण प्रार्थना करायची, जी मोडकी तोडकी सेवा आहे ती तुमच्या चरणी अर्पण करत आहे. बघा कालांतराने नक्कीच तुम्हाला जमेल. फक्त शक्य झालं तुम्हाला सांगेल तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायला शिका. बस देवीची कुठल्याही देवीची सेवा करत असताना तुपाचा दिवा हा प्रज्वलित करावा. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून नक्कीच अनुष्ठान करून बघा, तुमचं आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. यावर्षी कुठे तर पुढच्या वर्षी कुठे राहाल ते सुद्धा मी सांगू शकत नाही, फक्त तुमचा भाव खरा हवा. चला मग सांगितलेली माहिती ही इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.